रात्री रात्री प्रवास करत होता आणि येताना जी गाडी भेटेल त्या गाडीत दोन तीन वेळा तर मी त्याला लिफ्ट दिली.
खूप प्रयत्न करेल, जे पण नंदी लहान आहेत, उजेडात नाही आहेत, त्यांना आणायचा खूप मोठा प्रयत्न करेल.
तरी आमच्यासारखे जे छोटा गाडा मालक आहेत त्यांना पण कुठेशीन तरी पडद्यावर आणण्याचा त्याचा सिंहाचा वाटा, म्हणजे माझा एकट्याचाच नाही, त्यांनी भरपूर जणांचे नंदीना कुठेशीन तरी उजेडात आणण्याचा.
आणि शंभर टक्के गुलालाचा मानकरी हरण्या असणार हा शब्द आहे माझा. याच्या आधी म्हणजे मी क्षेत्र चालू करण्याच्या आधी पण खूप मोठे मोठे अजरामर नंदी घडून गेले. यामध्ये मोठे लक्ष असतील, छोट्या लक्ष असतील. एक कुठेतरी खंत वाटते की आपण जर यांचे पण व्हिडिओज बनवले असते. कल्याणवरून साताऱ्याला जायला कमीत कमी तीन हजार रुपये स्वतःचा खर्च, म्हणजे गाडी भाडं बोलतो, हे तीन हजार रुपये मला स्वतः लागायचे. पण हे तीन हजार रुपये माझ्या नानांनी वाचवले. पहिल्यांदा म्हणजे बैलगाडीमधलं सन्मान चिन्ह माझ्या घरात पहिल्यांदा येत आहे. या सन्मान चिन्हाला मी कधी विसरू शकत नाही. जर कोणी मला विचारलं की मुलाखत तुझी सुरुवात कुठून झाली, तर एम एम दादा तुझं पहिलं नाव आहे. ज्या ज्या दिवशी हरण्याने एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर केलाय, त्या दिवशी नानांनी माझ्या हातात चार ते पाच हजार रुपये.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday R D, happy birthday to you.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आपले प्रसिद्ध रील स्टार R D Dhanawade आज हरण्याच्या गोट्यावर आणि खरोखर आपले सर्वांचे लाडके एक चांगले असे गाडा मालक हेमंतदादा फुलोरे यांनी आज आर डीचा वाढदिवस साजरा केला. तर आपण विचारूया. दादा नमस्कार, काय सांगाल आज हरण्याच्या गोट्यावर आर डी आलाय आणि कुठेतरी एक चांगला असं तुम्ही त्याला साजरा केलेला वाढदिवस पण आज काय बोलाल?
नमस्कार. मग आरडीचा वाढदिवस वाढदिवसाच्या आरडीला मी फोनवरती शुभेच्छा दिल्या, परंतु मला हरण्याच्या तिथे घेऊन त्याला केक कापता आला नाही, तर तोही त्या दिवसाला एकदम बिझी होता, कारण कुठेतरी त्यांनी ती नवीन गाडी घेतली, त्याच्यानंतर दुसरे पण त्याला आमंत्रित होते, वापस तो बाहेर होता. आणि मग त्याच्यामुळे मी त्याला सांगितलं तुला काही करून गाडी दाखवायला घेऊन यायचा आहे आणि एक छोटासा केकचा हे केला. मग आकाश आणि आम्ही असं ठरवून आरडीचा छोटासा कार्यक्रम साजरी केला.
एक म्हणतात ना की शून्यातून विश्व निर्माण करणारा, म्हणजे एका गरीब घराण्यातून आज पुढे जाणारा एक गरीब मुलगा आर डी, त्याचा आज अखंड महाराष्ट्रभर नाव होतोय. आणि कुठेतरी मी बघतोय ना महाराष्ट्राचे तमाम गाडा मालक आहेत त्याला शुभेच्छा देतात, का तर प्रत्येकाचा नंदी हा त्याच्या पेजवर दिसतोय.
हो नाही, त्यांनी त्याच्या हातातली जी कला आहे त्या कलेचा कुठेतरी त्यांनी व्यवस्थित इस्तेमाल केला आणि कुठेशीन तरी आमच्यासारखे जे छोटा गाडा मालक आहेत त्यांना पण कुठेशीन तरी पडद्यावर आणण्याचा त्याचा सिंहाचा वाटा, म्हणजे माझा एकट्याचाच नाही, त्यांनी भरपूर जणांचे नंदीना कुठेशीन तरी उजेडात आणण्याचा केला. आणि मेहनत तर एवढी केली, रात्री रात्री प्रवास करत होता आणि येताना जी गाडी भेटेल त्या गाडीत दोन तीन वेळा तर मी त्याला लिफ्ट दिली होती, पण लिफ्ट देताना तो माझ्याशी गाडीत कधीच बोलला नाही, झोपूनच यायचा. म्हणजे विचार करा की त्याला किती त्रास होत होता आणि जाऊन येऊन करायचा, कारण रात्रीचा प्रवास जाण्यात करायचा, पूर्ण दिवस ती या शूट करायची आणि वापस येताना कुठेशीन तरी झोपेत झोपेत यायचा, असा प्रवास करून त्याच्यावर कुठेशीन तरी एक जे नंदी आहेत महादेवाचे त्यांचा आशीर्वाद त्याच्यावरती मोलाचा राहिला आणि कुठेशीन तरी त्याला उंच भरारीला ही चान्स दिली आणि चांगल्यापैकी.
अं, हरण्याचं आणि आरडीचं पण खूप जवळचं नातं आहे, तुम्ही या नात्याविषयी काय बोलाल?
ना हरण्याचे आरडीचे म्हणजे त्याला कधी असं वाटला चांगला कोणता प्रोग्राम असला तर तो मला आवर्जून फोन करणार की दादा मी येतो. आणि त्यांनी ज्या रक्षाबंधनला दोन तीन या केल्या त्या पण चांगल्यापैकी केल्या, चांगल्यापैकी व्हायरल झाल्या. म्हणजे कुठेशीन तरी हरण्या हा माझ्या मुलींचा एक भाव आणि त्यांचा भाऊ म्हणून हरण्या असं कुठेशीन तरी एक ती वलक त्या आरडीने व्यवस्थित ती शूट करून ती दाखवून दिली का रक्षाबंधनाचा नाता हा भावा बहिणीचा कोणत्या पद्धतीत असतं, ती आरडीने एक त्याच्या कलेतून ती दाखवलेली आहे.
अं, आतापर्यंत इथपर्यंत पोहोचलाय, अजून खूप सारा प्रवास त्याला करायचा आहे, तर काय शुभेच्छा असतील तुमच्याकडून?
नाही, त्याच्या खरतर प्रवासाला तर समजायचं त्यांनी मात देत तो प्रवास चांगल्यापैकी चालू केलेला आहे. आता येणारा मार्ग हा त्याचा सुसाट आहे आणि त्यांनी त्याच्यातच चांगली भरारी घ्यावी आणि जिथं काही अडचणी दिला असेल तिथं त्याचा एक मोठा भाऊ म्हणून मी त्याच्यासाठी शंभर टक्के उभा राहील.
बरोबर आहे. आरडी तू काय बोलणार? कारण बघा एक विशेष म्हणतात मुलाची इच्छा असते की मला पण अखंड महाराष्ट्रभर चर्चेत यावा आणि कुठेतरी सर्व नंदींचा आशीर्वाद घेऊन आज तू पुढे आलाय. कुठेतरी बघा आता हेमंतदादा फुलोरे यांनी तुला आमंत्रण गोट्यावर म्हणजे हरण्याच्या गोट्यावर म्हणून तुझा केक सुद्धा कटिंग केला, काय बोलशील?
सर्वप्रथम नानांचे खूप खूप आभार मानतो मी. एक मोठ्या भावाप्रमाणे मला ते नेहमी सपोर्ट करतात. कधी काही अडचण आली असेल तर नेहमी मला बोलतात की मला सांग काय प्रॉब्लेम असेल काय नाही. तर असं एक सुरुवात सांगेल मी हरण्याची आणि माझी. एक बिंजोडचं मैदान होतं, त्या दिवशी सोन्याच्या पण बाईटमध्ये मी सांगितलं की माझी सुरुवात ही झाली असेल तर हरण्या आणि सोन्यापासून. आणि त्याचा योग म्हणजे एक बोलतो की मला इथपर्यंत कोण पोचवलं, या मैदानापर्यंत कोणी पोचवलं, तर माझा भाऊ आहे सोबत आकाश, हा या माणसाने मला या क्षेत्रापर्यंत पोहोचवलं, या मोठ्या मोठ्या माणसांसोबत ओळख करून दिली. आणि सुरुवातीचा व्हिडिओ मी सोन्या आणि हरण्याचा काढलेला आणि त्या व्हिडिओला भरपूर म्हणजे खूप लाईक्स व्ह्यूज आले आणि हळूहळू मला त्या क्षेत्रात आवड निर्माण झाली. आणि पुढे पुढे जसं की मी सांगायचो की मला प्रवास करायला आठ ते दहा गाड्या चेंज करायला लागायच्या, तेव्हा कुठे ह्या व्यक्तीला कळालं की मी असं असं जातोय, या या गाडीतून या या गाडीतून जातोय. तर तो मला म्हणला की अरे तू एवढ्या गाड्या का चेंज करतोय, आपल्याच घरातली गाडी, आपल्याच जवळची घराजवळची गाडी, तर तुला मी माझे एक मित्र आहेत हरण्या बैलाचे मालक म्हणजे की नाना, नानांशी त्यांनी माझी ओळख करून दिली. नाना पहिले मला ओळखायचे पण नानांना माहित नव्हतं की मी मैदानात आठ आठ दहा दहा गाड्या चेंज करून जातोय. पण नानांना ज्या दिवशी समजलं त्या दिवशी नाना एका शब्दावर बोलले की आपल्या गाडीत तुला यायचंय, कधी तुला जेव्हा मैदानात यायचं असेल तर तू मला फोन कर. रात्री मी एक एक वाजता नानांना कॉल करायचो. माझं अचानक ठरायचं की आपल्याला उद्या मैदानात जायचंय. नानांनी मी सांगायचो, नाना बोलायचे की उद्या सकाळी पाच वाजता तू इथे हजर पाहिजे. पाच वाजता बरोबर डॉटला, म्हणजे असं मागं पुढे घालत नाही कधी की पाच सांगितलं आणि साडेपाचला गाडी निघाले, बरोबर पाच वाजता मी इथे पोहोचायचो, पाच वाजता नानांची गाडी सुटायची. आणि असेच बरेच म्हणजे पुढचे मैदान म्हणा. आता मला कल्याणवरून साताऱ्याला जायला कमीत कमी तीन हजार रुपये स्वतःचा खर्च, म्हणजे गाडी भाडं बोलतो, हे तीन हजार रुपये मला स्वतः लागायचे. पण हे तीन हजार रुपये माझ्या नानांनी वाचवले. प्लस सांगायचे म्हणजे आजपर्यंत मी कोणाला सांगितलं नाही, सर्व मालक आपण एक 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 रुपया कसे कमवतो आपल्याला माहिती आहे. पण ज्या ज्या दिवशी हरण्याने एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर केलाय त्या दिवशी नानांनी माझ्या हातात चार ते पाच हजार रुपये दिलेत. मी नानांना सांगायचो की नाना मी यासाठी नाही आलोय, नाना पण नानांना पण ते माहीत असेल, मी या पैशासाठी नाही आलो, मी एक आवड आणि छंद म्हणून मी इथपर्यंत येतोय. पण नाना काय बोलायचे की हे आपल्याला दुसऱ्याला पैसे द्यायचे, ते तुझ्या हातात ठेव, मग तो आला का तू त्याला दे. पण नंतर मला समजायचं की अरे दुसऱ्याला पैसे न देता नानांनी हे मला पैसे दिलेत. असा दिलदार मनाचा राजा माणूस हा हे आपले नाना, आणि त्यांना कधीच विसरू शकत नाही. त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आज त्यांनी माझा शाल आणि सत्कार, म्हणजे हा जे पहिल्यांदा म्हणजे बैलगाडीमधलं सन्मान चिन्ह माझ्या घरात पहिल्यांदा येतंय, या सन्मान चिन्हाला मी कधी विसरू शकत नाही. नानांचे, त्यानंतर जे जे हरण्याच्या टीमसोबत काम करतात आपले गणेश भाऊ असतील, इतर मंडळी असतील, आकाश भाऊ आहे, या व्यक्तीला तर मी नाही विसरू शकत. यांनी मोठमोठे मालक असतील, गाडा मालक असतील, बैल असतील. आजकाल असं झालं की मला मोठमोठ्या नंदींचे व्हिडिओज करायला भेटले नाहीत. मी सुरुवात केली हरण्या, बकासूर, सोन्या, मथुर या बैलांपासून. पण कुठेतरी मला आज समजतं की याच्या आधी म्हणजे मी क्षेत्र चालू करण्याच्या आधी पण खूप मोठे मोठे अजरामर नंदी घडून गेले. यामध्ये मोठे लक्ष असतील, छोट्या लक्ष असतील. एक कुठेतरी खंत वाटते की आपण जर यांचे पण व्हिडिओज बनवले असते तर आजपर्यंत आपलं नाव अजून वरती असतं. आणि खूप प्रयत्न करेल, जे पण नंदी लहान आहेत, उजेडात नाही आहेत, त्यांना आणायचा खूप मोठा प्रयत्न करेल मी.
आणि अजून भरपूर साऱ्या अपेक्षा भरपूर साऱ्या गाडा मालकांकडून तुझ्याकडून असतील, काय बोलशील?
गाडा मालकांचं आभार मानतो. तसेच युट्यूबर असतील आपले, जे की तुम्ही एका शब्दावरती तुम्ही आलात. माझी इच्छा होती की एक बाईट म्हणजे एक तो प्रसंग एक तुमच्या कॅमेऱ्यामध्ये कैद व्हावा. रील्स तर सर्वे करतात, पण हा क्षण म्हणजे आता मी व्हिडिओ टाकला तर लोकांना वाटलं की मी व्हिडिओसाठी रडलो, पण हे क्षण तुमच्या व्हिडिओमध्ये खरोखर दिसतात की तो सिच्युएशन, ते मुवमेंट का होते. त्यामुळे एम एम दादा तुझं मनापासून आभार. आणि सुरुवात तर माझ्या व्हिडिओनीच, म्हणजे जे कोणी मुलाखत घेतल्या, ज्या कोणी बाईट घेतल्या, त्यामध्ये तुमचं नाव मी प्रथम घेईल. जर कोणी मला विचारलं की मुलाखत तुझी सुरुवात कुठून झाली, तर एम एम दादा तुझं पहिलं नाव येईल. आणि तुला मनापासून आभार.
आणि खरोखर आता बबलू दादांची तुझी एक माहिती सांगितली, कारण अं, म्हणतात ना की तू सांगायचं की कधी कधी मला न्यायचं इथून किंवा काहीतरी प्रसंग असला तरी कामी यायचं, पण मी माझ्या माध्यमातून सुद्धा सांगू शकतो की मी पण अं, आपला हरण्या बैलाचा मालक हेमंतदादा फुलोरे यांच्यासोबत आतापर्यंत मी कमीत कमी पाच ते सहा वेळेला घाटाचं मैदान म्हणजे मी पहिल्यांदा कुठून बघला असेल तर आपले बबलू दादा यांच्याकडून, कारण मी पहिल्यांदा हरण्याच्या सोबत गेलो होतो आणि कुठेतरी त्या मैदानाला हरण्या फायनलला सुद्धा राहिला होता. मला पण खूप अभिमान अभिमान वाटला. आणि कुठेतरी आता हरण्या पळणार आहे आपल्या पेडगावला, काय बोलशील?
शुभेच्छा तर असणारच आणि शंभर टक्के गुलालाचा मानकरी हरण्या असणार हा शब्द आहे माझा. आणि सोबत असणार मी मैदानामध्ये त्याचा त्याच्या पण व्हिडिओज येतील. जेवढा प्रयत्न इतर नंदींचा करेल तेवढा मी त्याचा पण करेल. आणि आता नानांनी तर शुभेच्छा दिल्याच आहेत म्हटल्यावर तर काय वावं नाही ठरणार. गाडी आहे, गाडी नाना बोलतात की सावकाश चालव, काळजी पण घेतात. गाडी नवीन शिकलायस किंवा कसं आहे, कशी गाडी चालवतो, कारण की तुम्हाला माहिती आहे तर घाटावरती रस्ते कसे आहेत काय, त्यामुळे आता मी गाडी घेऊन तर कधी गेलो नाही, पण आता मी जाण्याचा प्रयत्न करेल. आणि आशीर्वाद म्हणताल तर त्या नंदींसाठी जातो तर त्या नंदींचा आशीर्वाद माझ्यावरती असेलच, त्यामुळे काय प्रश्न.
अ, अ, पुढच्या वाटचालीसाठी काय बोल?
नाही, पुढची वाटचाल त्याची चांगलीच आहे, कारण त्यांनी एवढा खडतर प्रवास केलेला आहे. म्हणजे त्याच्या प्रवासात आणि माझ्या प्रवासात काही मात्र काही या नाही, कारण मलाही कधी सायकल चालवायला भेटेल का नाही एवढी परिस्थिती आमची एकदम खराब हालालाची होती. पण आमच्या काका चुलत्यांनी वडिलांनी सर्वांनी मेहनत करून त्या मेहनतीचं फल आज कुठे असेल तरी आम्हाला फोर व्हीलर चार चार पाच पाच दाराशी लावल्यात. तसंच त्यालाही कुठे गाडी भेटेल का नाही भेटेल असा त्याच्या मनात होता धनावडीच्या, पण त्याची मेहनत, त्याच्या आजी बिजीचा सर्वांचा यांचा घरच्यांचा आशीर्वाद कुठे त्याचे ते यायला आला. आणि तुम्हाला बोललो ना, मोलाचा आशीर्वाद म्हणजे त्याच्या जो या नंदींच्या रील्स बनवते त्या नंदींची कुठे तरी एक वलक ती त्यांनी करून दिली आणि त्यांचा आशीर्वाद तो अजून पुढे जाईल आणि त्याच्यात तो चांगल्यापैकी सफलता होईल. आणि आता येणारा त्याचा दिवसही चांगला असेल, कारण त्याचे एक लाख हा फॉलोअर्स कंप्लीट होतील, म्हणजे ती कुठे तरी एक त्याच्यासाठी आणि आमच्या मित्र आम्ही आमच्या एक मित्रासाठी ती आनंदाची बातमी असेल.
बरोबर आहे. जाता तर शेवटचा अर्धी तुला प्रश्न घेतो मी. अ, आपली मुलाखतीमध्ये वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांच्यासाठी काय बोलणार जातात?
प्रत्येक एक एक कमेंट रीड केले मी. ऍक्च्युली व्हिडिओ कमी बघितला असेल पण कमेंट जास्त रीड केल्यात. सर्वांना मनापासून आभार. मला त्या कमेंटमधून बघायचं होतं की जनतेचं माझ्यावरचं प्रेम त्या कमेंटमधून दिसलं. कुणीही असं वाईट कमेंट केली नाही. सर्वांना मेहनत सर्वांनी बघितले, त्या मेहनतीने एक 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 कमेंट्स प्रेक्षकांनी त्या व्हिडिओमध्ये टाकले. सर्वांचं खूप खूप आभार. हे जे प्रेम आज आहे हे कायमपर्यंत राहू द्या. कुठलं कुठेही कधीही बघा माणूस चुकेल, कुठेतरी चुकी होईल किंवा कधीही चुकी होईल, पण तुम्ही सावरून घ्या आणि जे माझ्यावरती आज प्रेम आहे ते कायम असंच राहू द्या.
चालेल, धन्यवाद.